talapur, निरगुडी व चऱ्होली, आळंदी या बाजूला गेलेला हा रोड आहे व आपणाला या ठिकाणावरून असं आज जायचं आहे. साधारण दोन किलोमीटर लांब आपलं लेणं आहे, निरगुडीचं लेणं. हॉटेल मळई पुढं आहे, त्या हॉटेलपासून लेफ्ट टर्न मारायचा आहे. सुंदर लेणं आहे. निरगुडी गावातून आपण सरळ आल्यानंतर हॉटेल मळई आहे व त्याच्या आतील बाजूस आपलं लेणं आहे. त्या समोरच्या बाजूस आपलं लेणं आहे. छोट्याशा टेकडीवर गाडी आपली या ठिकाणापर्यंत येते व या ठिकाणी गाडी पार्क करून आपण आपल्या लेण्याच्या दिशेने जात आहे. दहा मिनिटात आपण पोचून जाऊ वरती लेण्यापाशी. सुंदर लेणं आहे, निसर्गाच्या सान्निध्यात असणारं हे लेणं पाहायला जात आहे आपण. या लेण्यावर येण्याच्या अगोदर आपण लोहगाव मार्गे बिलकुल येण्याचा प्रयत्न करू नका, अतिशय खराब रस्ता आहे. डोंगराच्या वाटेनं आलो होतो मी, खूप बेकार रस्ता आहे, त्याच्यामुळे प्रॉपर वाट पाहूनच या, तरच आपण लेण्यापर्यंत पोचून जाऊ शकतो, अन्यथा लेण्यापर्यंत पोचू शकत नाही. हे पहा, रस्ता चुकल्यामुळे आपणाला खूप मोठा प्रॉब्लेम झाला. लोहगाव सोडल्यानंतर आपण ज्यावेळेस निरगुडच्या रोडला लागतो, एकदम बेकार रस्ता आहे, डोंगरातला रस्ता, फॉरेस्टच्या अंडर असणारा रस्ता आहे तो. पुणे शहरापासून हाकेच्या अंतरावर असणारं हे अपरिचित लेणं आहे. महादेव मंदिर आहे लेण्यामध्ये. चला, हे हॉटेल आहे इथं व हॉटेलच्या आतमध्ये या ठिकाणापर्यंत गाडी इथे. हा असा परिसर निरगुडे गाव, त्याच्या आजूबाजूचा परिसर, हा असा रस्ता आहे. रस्ता हा खाड्या चढणीचा आहे आणि निसरडा आहे, त्यामुळे गाडी खालीच ठेवली तर चांगलं होईल. पाच दहा मिनटात पोहोचून जातोय, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, एकदम खडा चढ आहे आणि मुरुम आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी गाडी स्लिप होण्याचा चान्सेस असतात.
कोपेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हे पहा, लेण्यापर्यंत पोहोचून गेलो आपण. या बाजूला थोडंसं काम केलेलं पाहायला भेटत आहे अर्धवट. हे पहा, आतील बाजूस हे असं लेणं आहे व हे महादेवाचं मंदिर. देवतांच्या या ठिकाणी मूर्ती अशा कोरलेल्या आहेत. हे पहा, हे पहा, एवढं असं लेणं आहे. कलर दिला आहे त्याच्यामुळे आपणाला जास्त याचं कळून येत नाही की हे नॅचरल आहे का मानवनिर्मित आहे. लेणं पाहण्यासाठी पाच ते दहा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते.
निरगुडी लेणी आपण पाहण्यासाठी आलो आहे. निरगुडी गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे, तुळापूरपासून जवळ, तसेच लोहगाव talapur याच्या जवळपास असणारं हे लेणं आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. सुंदर व सुरेख लेणं आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे व या ठिकाणी खोपेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हे पाहू शकतो आपण. आता आत जाऊन व्यवस्थित हे दर्शन घेऊ. हे पहा निरगुडी लेणी. लेणीच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर आपणाला या ठिकाणी हे अर्धवट कोरलेलं आपणाला पाहायला भेटत आहे असं व या ठिकाणचा असा हा परिसर. जवळपास पाण्याची सोय दिसत नाही आणि दुसरं म्हणजे लेणं वगैरे कुठं दिसत नाही आपणाला. हे पहा, एवढंच लेणं आहे समोरचं. छोटेखानी लेणं आहे, पण जरूर या ठिकाणी या. खालचा परिसर, लांबवरचा परिसर पाहायला भेटत आहे. ही नदी आहे, नदीला लागूनच आहे. आपण लेणीच्या वरच्या बाजूस अजून काही आहे का किंवा परिसर पाहण्यासाठी आपण एकदा एक फेरफटका मारून येऊ. वरील बाजूस असा परिसर, आसपास काही दिसत नाही.
निरगुडीलेणी पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पहा, अतिशय सुंदर आणि सुरेख परिसर आहे. आपण त्या ठिकाणी गाडी लावली आहे. वाशा शेतातून वर आलो. पाच मिनिटात आपण पोहोचून जातो लेणीपर्यंत. त्या ठिकाणी लेणी आहे. लेणी पाहून पूर्ण आपण आता खाली आलो आहे. असा परिसर. निरगुडी व चरोले या बाजूला गेलेला रस्ता आहे व आपणाला या रोडनी साधारण दोन किलोमीटर लांब जायचं आहे.